श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्टा नाबाद पन्नास म्हणजे काय? हो, मराठी वाचन संस्कृती कूस बदलते आहे. ती आता तंत्रज्ञानाच्या मदतीने श्राव्य माध्यमातून आपलं साहित्य वैभव आणखी फुलवीत आहे. त्याचाच वेध घेण्याच्या दृष्टीने स्टोरीटेल कट्टा सुरू झाला. इथल्या प्रत्येक पॉडकास्टचं एक वेगळं वैशिष्ट्य होतं. केवळ ऑडिओबुक्सच नव्हे तर वाचन संस्कृती, त्याच्याशी जोडली गेलेली माणसं, त्यांची मनं, हे सारं सारं इथल्या रंगलेल्या पॉडकास्टमधून आपल्या भेटीला येतात. आजचा हा स्टोरीटेल कट्ट्यावरचा पन्नासावा पॉडकास्ट सादर करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. आजवरच्या या प्रवासात आम्हाला लाभलेले सर्व मान्यवर पाहुणे, श्रोते, रसिक, वाचक, तसेच हा स्टोरीटेल कट्टा रंगवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणारे आमचे सूत्रसंचालक, निवेदक, आमचे तंत्रज्ञ, सहकारी अशा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तर श्रोते हो, आजचा हा पन्नासावा पॉडकास्ट जरासा वेगळा आहे. आज आपण स्टोरीटेलवर आलेली छानशी पुस्तकं, येऊ घातलेली नवीन पुस्तकं यांवर खुद्द स्टोरीटेल इंडियाचे मॅनेजर योगेश दशरथ व Publisher सई तांबे यांच्यात होणाऱ्या गप्पा ऐकणार आहोत. त्या आपणास नक्की आवडतील. चला सुरू करूया.
हाय, मी सई तांबे. मी आता योगेश दशरथ सोबत बसले आणि आम्ही आज स्टोरीटेलवर काय काय गोष्टी झाल्यात मागच्या महिन्यामध्ये, कुठल्या इंटरेस्टिंग गोष्टी तुम्ही ऐकू शकता आणि पुढच्या महिन्यात कुठला नवीन खजिना येणार आहे याबद्दल गप्पा मारणार आहोत.
हॅलो, नमस्कार. सई, तर मग तुला मराठीमध्ये मागच्या महिन्यामध्ये काय आवडलं सगळ्यात जास्त?
मागच्या महिन्यात खूप साऱ्या गोष्टी केल्यात. मला सगळ्यात जास्त बेड टाइम स्टोरीज आवडल्या.
का बरं आवडल्या आणि त्या तू केल्यास म्हणून? <laughs>
Sample complete. Ready to continue?